Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मला दोन हजार आठमध्ये पॅरालाइसचा अटॅक येऊन गेला आहे. त्याच्यातून मी माझा स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी पेंटिंगचा धंदा करत असतो आहे. कारण उदरनिर्वाह करण्यासाठी पर्याय नाही मला, कारण दुसरा उद्योग वगैरे करताच येत नाही.
रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे.
माझं नाव विनोद पांडुरंग कांबळे, राहणार कार्वे.
हं,
इयत्ता सातवीपासून पेंटिंगचा हा उद्योग मी करतो आहे.
हं.
मला दोन हजार आठमध्ये पॅरालाइसचा अटॅक येऊन गेला आहे. त्याच्यातून मी माझा स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी पेंटिंगचा धंदा करत असतो आहे. वय आता दोन हजार आठला अटॅक येऊन गेला आहे.
अटॅक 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 आलेला असताना मग कसं मॅनेज करता लिहायचं वगैरे अक्षर?
त्याच्या कारण उदरनिर्वाह करण्यासाठी पर्याय नाही मला, कारण दुसरा उद्योग वगैरे करताच येत नाही. त्याच्यामुळे मी हा पेंटिंग धंदा जेवढा म्हणजे व्यवस्थित करता येईल त्या पद्धतीने पट्टीचा सपोर्ट घेऊन, हात न हलण्यासाठी नॉर्मली त्याला सपोर्ट घेऊन मी ती कामं करतो.
पण आता इथं जर बघितलं तर अतिशय अ, सुंदर अ, तुम्ही हस्तलेखन केलेलं आहे. अतिशय सुंदर अक्षर काढलेले आहेत.
हां,
कसं जमतंय मग?
हे स्पीड जरा नॉर्मली कमी ठेवून मी ते काम करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून जास्त वायबल होऊ नये. जरा वायबल व्हायला लागलं की थोडा वेळ थांबतो, जरा रेस्ट घेतो आणि त्याच्यानंतर परत काम चालू करतो.
होतंय का एवढ्यावर उदरनिर्वाह काय भागतंय का काय?
भागत नाही, पण त्याला पर्याय नाही. दुसरा उद्योग नसल्यामुळे शेती वगैरे कमी प्रमाणात, म्हणजे खडकाळ रानं असल्यामुळे शेती करू शकत नाही आणि शेती करण्यासाठी तेवढं पुरेसं असं भांडवल नाही माझ्याकडं. त्याच्यातून जे मिळतं पैसे त्याच्यातून उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न करतो.
अ, काळाच्या ओघामध्ये देवनागरी भाषा लिहिण्याचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि ही कला जोपासण्यासाठी हे जुन्या काळातले काही जे पेंटर आहेत त्यांना सहकार्य करण्याची आज गरज आहे. आज ही भाषा जपण्याचं काम ते आपल्यामध्ये करत आहेत. देवनागरी भाषा ही आता इंग्रजी लोक अ, वापरू लागल्यामुळे विसरत चाललेत आणि ही देवनागरी भाषा जपण्याचं काम हे पेंटर आपल्या माध्यमातून करत आहेत.
पण पॅरालिसिसचा अटॅक आलेला असताना काय?
अम, अ, ह्या पेंटरांना पॅरालिटिस पॅरालिसिसचा अटॅक आल्या असताना सुद्धा त्यांनीही आपली कला जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.